मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रत्न आणि आभूषण उद्योगात भारताला संपन्न वारसा लाभला असून हा उद्योग प्राचीन असला तरीही त्यात नित्य नवीनता आहे. रत्न आभूषण उद्योजकांनी केवळ दागिने न घडवता एकमेव अद्वितीय कलाकृती निर्माण कराव्यात आणि या क्षेत्रात भारताचा आंतरराष्ट्रीय ब्रँड निर्माण करावा, असं आवाहन सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी केलं आहे. मुंबईत सुरू असलेल्या पाच दिवसांच्या आंतरराष्ट्रीय रत्न आणि आभूषण प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था यंदाचा स्वातंत्र्य दिवस पृथ्वी निरीक्षक उपग्रह प्रक्षेपित करून साजरा करणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी श्रीहरिकोटा इथून सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी इस्रोनं विकसित केलेला लघु उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्यानं ई ओ एस शून्य आठ हा पृथ्वी निरीक्षक उपग्रह अवकाशात सोडला जाईल. त्यानंतर तो पृथ्वीच्या कक्षेत स्थिरावेल. हा उपग्रह आपत्ती निरीक्षण, रिमोट सेन्सिंग, आग आणि पूर शोध आणि अतिनील किरण मापनासाठी उपयुक्त असलेल्या प्रगत तंत्रज्ञानानं सुसज्ज आहे. सरकारनं जलजीवन मिशन अंतर्गत देशभरातील सत्याहत्तर टक्क्यांहून अधिक ग्रामीण कुटुंबांना नळ जोडणी दिली आहे, असं लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पूरक प्रश्नांना उत्तर देताना केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी सांगितलं. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पंधरा कोटी कुटुंबांना नळ जोडणी दिल्याचं त्यांनी म्हटलंय. बांगलादेशात कांद्याचा सर्वात जास्त पुरवठा भारतातून होतो. महाराष्ट्रातल्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यातून सर्वाधिक कांदा निर्यात होतो. सध्या राजकीय अस्थिरतेमुळे सत्तर ट्रक सीमेवर अडकलेला आहे कांदा. त्यातल्या काहींना परवानगी मिळाल्यानं ते बांगलादेशात पोहोचले आहे. मात्र परिस्थिती आटोक्यात आली नाही तर निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे व्यापाऱ्यांनी सावध भूमिका घेत निर्यात बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. भारताची आर्थिक प्रगती वेगानं होत असून भारत लवकरच जागतिक उत्पादन केंद्र बनेल, असं जागतिक व्यापार संस्था लाईटच्या अहवालात म्हटलंय. भारतातल्या एकूण लोकसंख्येपैकी ऐंशी टक्के कामगार पन्नास वयोगटाच्या आतले असून युवा वर्गाचा फायदा यासाठी होणार असल्याचं या अहवालात नमूद आहे. येत्या काही तासात भंडारा आणि गोंदियामध्ये काही ठिकाणी आणि वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नागपूर, अमरावती या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.